नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. हे बघा, मी काय सांगते, पावसाचे दिवस आहेत खूप, त्यामुळे लाईट येते जाते येते जाते असं होतंय. प्रत्येक वेळी आपल्याला सगळं साथ देईल असं नाही. पैसा आला की संकट हे येतंच. बघा, तसंच झालं, हातात पगार आला आणि संकट पुढे उभं राहिलं. आमच्याकडे सकाळी सहा वाजता शॉर्ट सर्किट झालं आणि फॅनच फक्त उडाला नशिबान माझ्या, बाकी काय हे नाही. तर हे बघा, फॅन वगैरे सगळं एकदम सकाळी सहा वाजता आपोआप बेल वाजली आणि बेल गेली. असं काही थोड्याफार वस्तूंची नुकसानी झाली आहे घरात. तर सकाळी सहा वाजता आपोआप बेल वाजली आणि बोर्ड बोर्डाला आग लागली, त्याच्यामुळे ते समजलं लगेच. त्यामुळे बोर्ड लगेच तिथे जाऊन बंद केलं सहा वाजता, पण फॅन जळाला. बेल आपोआप वाजली सहा वाजता पूर्ण. आम्हाला वाटलं की कोण कोण आलं की काय सहा वाजता, म्हणून लक्षच नाही दिलं. तर सगळी धावत आली, बोर्ड जळला म्हणून. तर हे बघा, मी आत्ता आणलाय हा फॅन, नवीन आणलाय. तर आता मी उद्या बसवणार आहे. घड्याळाचं चित्र आहे पण फॅन आहे त्याच्यात अगोदर, कोहिनूरमधून. हा बघा पटका बघा कसा बसायचा असला ना तर कुठूनही बसतो. तर हे बघा पिशवी आहे, हा सिलिंग फॅन आहे. हे बघा, छान व्हाईट कलरचा फॅन आणलाय. काम नसलं ना की काम अगदी हजर असतं पुढे. हे आज काहीतरी हे बघा, हे असं पाती आहे आणि व्हाईट कलरचा फॅन आणलाय. तर तुम्ही म्हणाल पावसाळा आहे, झोप लागते. अहो झोप लागत नाही, पाऊस असून दे फॅन हा लागतोच मच्छरसाठी. त्यामुळे हा बघा हा फॅन आहे, बाई नव्हे त्याच्या त्याच्या इथे फॅन आहे ही बघा, नाही तर ही बाई आणली विकत असं पण म्हणाल तुम्ही. हा बघा हा असा फॅन आहे आणि हे बिल आहे. तर तुम्हाला मी उद्या बसवताना दाखवते. हे बघा, तेराशे रुपयाचा फॅन आहे. तर मी उद्या हा बसवणार आहे. तर तुम्ही जर रात्री प्लग वगैरे लावून झोपत असाल तर प्लग वगैरे काढून झोपा. आणि मला कमेंटमध्ये सांगा, फ्रीजचा प्लग काढला तर सगळंच खराब होईल की नाही? त्यात काय आपण ठेवतो, भाज्या ठेवतो, दूध ठेवतो, हे ठेवतो. सगळी म्हणतात काढायचं काढायचं, पण मी काढलं काढत नाही फ्रीजचं हे. तर सगळं काढलं तर तुम्ही काढता काय? मला नक्की कमेंट करून सांगा, तुम्ही फ्रीजचा प्लग काढून ठेवता काय रात्री? कारण मला तरी असं वाटतं की हे सगळं आहे जे फ्रीजमध्ये भाज्या वगैरे दूधपासून सगळं असतं, म्हणजे काय अन्न उरलं तर थोडंसं ठेवतो, ते सगळं खराब होऊन जाईल की नाही? मग तुम्ही ठेवता काय सांगा मला कमेंट करून, नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा, नाही आवडला तर डिसलाईक मारून पुढे जा.